नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT twenty news. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्या. भारत बौद्धमय करण्यासाठी सर्वात आधी बौद्धांना आर्थिक सक्षम करणे आवश्यक असून भारतीय बौद्ध महासभा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे प्रमुख राजरत्न आंबेडकर यासाठी अहोरात्र काम करीत आहेत, असे प्रदेशाध्यक्ष दिनेश हनुमंते यांनी म्हटलं आहे. आज सुभेदारी विश्रामगृहात बुद्धिस्ट सोसायटीच्या जिल्हास्तरावरील नवीन कार्यकारिणीची निवड करण्यासाठी एक बैठक बोलावण्यात आली होती. त्यावेळी पुढील काळात पदाधिकाऱ्यांनी काय आणि कसे काम करावे याबाबत हनुमंते यांनी मार्गदर्शन केलं.
हे संघटन महामानव बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. बाबासाहेबांनी या संघटनेची स्थापना केली. बाबासाहेबांनी या संघटनेचे उद्देश निर्धारित केले आहेत. त्याच्यामुळं इथं आपल्याला डोक्यातला एखादा नवा उद्देश टाकण्याची गरज नाही. जे उद्देश ठरवून दिले तर त्याचा अंमल करायचं, त्याच्यावरती काम करायचं, ते उद्देश पूर्ण करण्यासाठी आम्ही मेहनत घ्यायचं, एवढंच आमच्या हातामध्ये आहे. म्हणून आम्ही याला वर्किंग कमिटी म्हणत आहोत. ही वर्किंग कमिटी आहे. इथं आम्हाला काम करायचं आहे, उद्देशपूर्तीसाठी काम करायचं आहे. तर काय काम करायचं आहे थोडक्यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आता भलतं उद्देश दहा उद्देश ह्या भानगडीत मी या मीटिंग जाणार नाही. नेमकं आपल्याला काय काम करायचं आहे थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. आमच्या बापांनी बाबासाहेबांनी या देशात चाळीस वर्ष आंदोलन चालविलं आहे. एकोणीसशे सोळा ते छप्पन हे तब्बल चाळीस वर्षाचं बाबासाहेबांचं आंदोलन आहे. या आंदोलनात बाबासाहेबांनी चाळीस वर्ष आंदोलन करत असताना त्यांचा उद्देश निर्धारित केलेला आहे. बाबासाहेबांच्या आंदोलनाचा उद्देश स्पष्ट आहे, निर्धारित केलेला आहे. तो उद्देश आहे की आम्हा लोकांना शासक बनवणं, शासनकर्ता बनवणं हा बाबासाहेबांच्या आंदोलनाचा प्रमुख उद्देश आहे. आणि त्याला जोडून दुसरा उद्देश आहे या भूमीला, या भारताला प्रबुद्ध करणे. भारताला प्रबुद्ध भारत भारतामध्ये रूपांतरित करणे, भारताला बोधमय करणे हे बाबासाहेबांच्या आंदोलनाचं मुख्य उद्देश, मुख्य टार्गेट, मुख्य बाबासाहेबांच्या आंदोलनाचा हेतू आहे. आणि याचवर बाबासाहेबांनी चाळीस वर्ष काम केलेलं आहे. हे जे संघटन आहे, हे संघटन देखील याच उद्देशाला पूर्ण करण्यासाठी बाबासाहेबांनी निर्माण केलेलं आहे. आमच्याकडे आता आम्ही ज्यावेळेस लोकांना सांगतो, माझ्या तोंडातून दुसरा शब्द काढला, बाबासाहेबांच्या आंदोलनाचा दुसरा उद्देश सांगितला की भारताला बोधमय करणे किंवा प्रबुद्ध भारताची निर्मिती करणे. ही गोष्ट घेऊन ज्यावेळेस आम्ही समाजामध्ये जात असतो, समाजाला समजावून सांगत असतो की आम्हाला आता भारताला बोधमय करायचं आहे, प्रबुद्ध भारताची निर्मिती करायची आहे, ही गोष्ट ज्यावेळेस आम्ही समाजामध्ये समजावून सांगत असतो त्यावेळेस आमच्या समाजातले जे विद्वान माणसं आहेत, जसे की भालचंद्र मुणगेकर साहेब असतील, डॉक्टर नरेंद्र जाधव साहेब असतील किंवा त्याच्या तुलनेचे असे असंख्य विद्वान बुद्धिजीवी माणसं आहेत, ते आमच्या समाजाला पटू पटू सांगत आहेत की ही भूमी, हा भारत एकोणीसशे पन्नासलाच बोधमय झालेला आहे, एकोणीसशे पन्नासलाच प्रबुद्ध भारताची निर्मिती झालेली आहे, असे विद्वान लोकांचं सांगणं आमचं आहे.
आणि आम्ही विद्वान लोक एका बाजूला सांगत आहेत की भारत बाबासाहेबांनी ज्या दिवशी संविधान या देशाला समर्पित केलं त्या दिवशीच हा देश प्रबुद्ध बनलेला आहे, कारण देशाच्या संविधानामध्ये तथागताच्या धर्माचे संपूर्ण विचार अंतर्भूत केलेले आहेत. हे संविधान तथागताच्या विचारावरच उभं आहे, तथागताच्या धर्मावरच हे संविधान उभं आहे. त्याच्यामुळे त्या दिवशी ज्या दिवशी संविधानाचा अंमल सुरू झाला त्या दिवशी हा देश प्रबुद्ध बनलेला आहे, भारत बौद्धमय झालेला आहे. अशा प्रकारचं पटवून आमचे बुद्धिजीवी लोक समाजाला सांगत आहेत. आम्ही दुसऱ्या बाजूला सांगत आहोत की आम्हाला भारत निर्माण करायचा आहे. बुद्धिजीवी लोक सांगत आहेत की भारत बौद्धमय आहे. फार मोठं म्हणजे फार मोठी तफावत आहे दोन्ही गोष्टीमध्ये. आम्ही काम करत आहोत भारताला बौद्धमय करण्यासाठी आणि आमचे बुद्धिजीवी लोक सांगत आहेत की भारत बौद्धमय आहे, मग आम्हाला काम करायची गरज आहे काय? भारत बौद्धमय असेल तर आम्हाला काम करायची गरज नाही, तर आम्ही आता तपासून पाहूया. आमचे बुद्धिजीवी लोक भाषणामध्ये आपल्या समाजाला पटवून देत असताना अजून काही गोष्टी सांगतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमचे लोक सांगतात की समजा एखाद्याचं भारत बौद्धमय कसा आहे हे पटवून देण्यासाठी ते उदाहरण देतात. उदाहरण कोणतं आहे की देशाचा जो राष्ट्रप्रमुख आहे, राष्ट्रपती आहे, प्रेसिडेंट आहे, त्या प्रेसिडेंटच्या खुर्चीच्या मागं, सिंहासनाच्या पाठीमागं लिहिलेलं आहे धम्मचक्र परिवर्तन आहे. म्हणजे राष्ट्रपतीच्या खुर्चीच्या पाठीमागं लिहिलेलं आहे धम्मचक्र परिवर्तन आहे, म्हणजे या देशाचा प्रमुख राष्ट्रपती धम्मचक्र परिवर्तित करण्यासाठी काम करतो असा त्याचा अर्थ होतो. मग राष्ट्रपती धम्मचक्र परिवर्तित करत असताना तुम्हाला काय करायची गरज आहे असे आमचे बुद्धिजीवी लोक सांगतात. दुसरी गोष्ट ते आणि पुढं खाली येऊन आम्हाला सामान्य लोकांना समजवलं पाहिजे या भाषेत ते समजावून सांगत असताना सांगतात की समजा एखाद्या माणसाच्या बाईकवरती अशोक चक्र आहे, चक्र आहे, अशोक चक्र आहे, एखाद्या बाईकवरती अशोक चक्र आहे, ती बाईक कोणाच्या मालकीची असेल? साहजिकच आहे, ती बौद्ध व्यक्तीच्या मालकीची बाईक आहे. समजा एखाद्याच्या इमारतीवरती, घराच्या दर्शनी भागावरती अशोक चक्र अंकित केलेलं आहे, कोरलेलं आहे, रंगवलेलं आहे, ते घर कोणाचं असेल? साहजिक आहे, ते बौद्ध व्यक्तीचं घर असेल. मग आमचे लोक सांगतात, मग सांगा देशाच्या राष्ट्रध्वजावरती अशोक चक्र अंकित केलं आहे, मग देश कोणाचा आहे? आमचे खालचे लोक टाळ्या वाजवून सांगतात हा देश बुद्धाचा आहे. रिअल मध्ये वास्तवामध्ये भारत बौद्धमय आहे काय? हा बुद्धाचा आहे का? जर असता तर रामाचं मंदिर स्थापन झालं असतं. जर भारत बौद्धमय असता तर भारतामध्ये रामाचं काय काम आहे? महत्वाचं आहे. आणि आम्ही जे लोक बहुमत सिद्ध करतील म्हणजे संख्या दाखवतील तेच लोक इथं राजा होऊ शकतात, शासनकर्ते होऊ शकतात. आणि वास्तविकता अशी आहे की आम्ही बहुमतात नाही, म्हणजे आम्ही बहुसंख्य नाहीत. बहुमतात म्हणण्यापेक्षा आम्ही बहुसंख्य नाहीत, आम्ही कोण आहोत? अल्पसंख्याक आहोत. लोकशाही व्यवस्थेमध्ये अल्पसंख्याक समूह शासक कधीच बनू शकत नाही, ही वास्तविकता आहे. आम्ही याला स्वीकारायला बिलकुल तयार नाही. आम्ही अनेक प्रकारचे आशा, अनेक प्रकारचे स्वप्न मनाने घेऊन आहोत की आम्ही शासक बनतील. लक्षात घ्या, लोकशाहीमध्ये बहुमत सिद्ध करण्यासाठी तुम्हाला बहुसंख्याक असणं फार गरजेचं आहे, तुमचा समूह मोठा असणं गरजेचं आहे आणि तुम्ही संख्येनं फार कमी आहात. सरकारच्या दरबार दप्तरामध्ये तुमचा आकडा शून्य पॉईंट सहा आहे.
सरकारच्या रेकॉर्डला तुमचा आकडा शून्य पॉईंट सहा आहे, म्हणजे त्या त्याचा काहीच किंमत नाही. एक टक्का देखील संख्या नाही. एक टक्का देखील संख्या नसलेला समूह कसा शासक बनणार आहे लोकशाही व्यवस्थेमध्ये? कसा बहुमत सिद्ध करणार आहे? कोणता तुमच्याकडे प्रोग्राम आहे, कोणता अजेंडा आहे, कोणत्या प्लॅन प्लॅनिंग आहे, त्या प्लॅनिंगच्या आधारे तुम्ही बहुमत बहुमत सिद्ध करू शकता संसदेत. आज आमचे जे आम्ही म्हणतो, आमचे जे म्हणून सांगतो आम्ही शेड्यूल कास्टचे, शेड्यूल ट्राईबचे एकशे तीस खासदार सांगतो. एकशे तीस खासदार तिकडे असताना आमच्या पदोन्नती पदोन्नतीमधलं आरक्षण खतम झालं. कोणत्या खासदारांच्या विरोधामध्ये एकशे तीस एकशे तीस खासदार जर तिथं वॉकआउट केला असतं, एक एक एकशे तीस खासदारांनी जर तिथं संकल्प केला असता, त्यांनी एकत्र मिटिंग केली असती, तर देशाचं वर्तमान सरकार कोसळलं असतं की नाही? वर्तमान सरकार कोसळलं असतं. परंतु ती जे बाबासाहेबांच्या भाषेमध्ये ते जे एकशे तीस आहेत ते कोण आहेत? एजंट आहेत, बैल आहेत, दलाल आहेत. बाबासाहेब काय म्हणतात अजून? सूज, स्टूल, स्पून अशा अनेक शब्द वापरतात ते लोक आहेत. तर ते या माध्यमातून आम्ही गेलो, आम्ही याच्या याच्याकडे गेलो तर या माध्यमातून निवडणुकाच्या माध्यमातून आम्ही आज तारखेला म्हणजे निवडणुकाच्या विरोधातून नाही, ज्यांना निवडणूक लढवायच्या त्यांना निवडणूक लढवाव्यात, ज्यांना त्या माध्यमातून सफलता मिळते असे वाटते त्यांना त्या मार्गावरती काम करावं. बिलकुल आपलं त्याच्याविषयी त्यांच्या विरोधातलं मत नाही, परंतु आमची अशी धारणा बनलेली आहे, सत्तर वर्षाचा अनुभव असा सांगतो की सत्तर वर्षाच्या अनुभवानुसार या देशामध्ये आम्हाला निवडणुकाच्या माध्यमातून शासक बनणं हे कतई शक्य नाही, कतई शक्य नाही. मग आमच्याकडे शासक बनण्यासाठी काय मार्ग आहे आता दुसरा? जर लोक निवडणुका लढून जर आम्ही शासक बनू शकत नसतील, पहा तुम्ही शासक का बनू शकत नाही एवढे जे बोलत आहे, तुम्ही सगळेजण विश्लेषण करता, तुम्ही सगळेजण विश्लेषण करता. रिझर्व्ह जागेवरती एखादी रिझर्व्ह जागा आहे, त्या रिझर्व्ह जागेवरती बौद्ध माणूस एका बाजूला उभा आहे, एका बाजूला मातंग उभा आहे, दोन माणसं उभे आहेत, कोण निवडून येईल? काय निवडून येईल?
कॉम्पिटिशन जास्त आहे.
मातंग कोण आहे? हिंदू आहे. तुम्ही कोण आहात? बौद्ध आहे.
हिंदू आहे ना, हिंदू आहे, हिंदू हिंदू हिंदू.
हिंदूचं बहुमत त्या मतदारसंघात आहे, बरोबर आहे, त्याच्यामुळे निवडून येणार नाही. हे सगळ्याला ही वास्तव सगळ्यांना माहित आहे की नाही? हे माहित असून देखील माहित नसल्यासारखं आम्ही दाखवतो. आम्ही वेगळंच मनामध्ये स्वप्न घेऊन त्या हवेमध्ये स्वप्नामध्ये आम्ही सगळे लोक दंग आहोत. तर बाबासाहेबांनी शासक बनण्याचा मार्ग त्याच वेळेला सांगितला, छप्पनला पन्नासला सांगितला, एकोणपन्नासला सांगितला. राजरत्न साहेबांच्या भाषणामध्ये त्यांनी अनेक वेळा सांगितलं, म्हणजे ते वारंवार पुन्हा उच्चारणार नाही. बाबासाहेबांनी छप्पनलाच मार्ग सांगितला की जर संविधानाच्या माध्यमातून माझा समाज सुरक्षित राहणार नसेल, जर संविधानाच्या माध्यमातून माझा समाज सुरक्षित राहणार नसेल, माझा समूह शासक बनणार नसेल, तर आम्हाला आमची पर्यायी व्यवस्था उभी करावी लागेल.
बाबासाहेबांनी स्वतः सांगितलं आम्हाला आमची पर्याय व्यवस्था उभी करावी लागेल. त्याच वेळेस सांगितलं सत्तर वर्ष आम्ही त्या पर्याय व्यवस्थेकडे ढुंकूनही पाहिलं नाही. पर्याय व्यवस्था निर्माण करावी असा विचार देखील आमच्या मनाला शिवला नाही, स्पर्श केला नाही त्या विचारांना. आणि म्हणून आज या सत्तर वर्षाच्या सरते शेवटी शेवटच्या टप्प्यामध्ये बाबासाहेबांचे पंतू या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी दोन हजार बावीसला सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्याच याच मराठवाड्याच्या भूमीतून औरंगाबादपासूनच आपण ती सुरुवात केली होती. पहिला कार्यक्रम तुमच्याच जिल्ह्यातला आहे, बरोबर ना? इथूनच त्यांनी संकल्प केला, याच भूमीतून, याच तथागताच्या भूमीतून संकल्प केला की येणाऱ्या पंचवीस वर्षामध्ये मी या देशात बाबासाहेबांच्या संकल्पनेवर आधारित आमची स्वतंत्र व्यवस्था उभी करीन. बौद्धांची स्वतंत्र व्यवस्था उभी करण्यासाठी त्यांनी पंचवीस वर्षाचा वेळ घेतलेला आहे. पंचवीस वर्षाची योजना बनवलेली आहे, त्या योजनेवरती काम सुरू आहे. पहिले दहा वर्षे या देशात बौद्धांची अर्थव्यवस्था मजबूत करण्यावरती काम होणार. आता अर्थव्यवस्था म्हणजे काय आहे? अर्थव्यवस्था म्हणजे आज देशातली सगळ्यात मोठी समस्या आहे ती आमच्या रोजगाराची. देशातली सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे? रोजगाराची समस्या. कारण सरकारनं रोजगाराचे सर्व दरवाजे बंद केलेले आहेत. आजपर्यंत सत्तर वर्ष झाले आम्ही सरकारच्या रोजगारावरती अवलंबून आहोत. सरकार आम्हाला रोजगार निर्माण करून देईल आणि आम्ही ते रोजगार स्वीकारून आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतील, आमचं सुख समाधानाचं जीवन आम्ही जगतील, अशाच भरोश्यावरती आम्ही आहोत. आणि या सत्तर वर्षात सरकारनं नव्वदच्या एकोणीसशे नव्वद पासून धोरण राबवलं खाजगीकरणाचं. त्या खाजगीकरणाच्या धोरणात स्वीकारल्यामुळं देशात देश सरकारचे जे क्षेत्र आहे, सरकारचं जे सेक्टर आहे हे प्रायव्हेट झालं, खाजगी झालं आणि आमचा रोजगार संपला. आमचा रोजगार संपला रोज. त्याच्यामुळे आज आमच्या समोर मोठी समस्या आहे. तुम्ही लॉकडाऊन मध्ये पाहिलं असेल, तुमच्या याच रोडला, रेल्वे ट्रॅकला, औरंगाबाद जालना या ट्रॅकवरती किती लोक मेले?
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया आमच्या ॲक्ट ट्वेंटी न्यूजच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.